नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव येईल आपलं चाळीसगाव गाय बाजार दवाखान्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अतिशय टॉप क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो, चांगल्या दुधाच्या. या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात आपण. हे पहा मित्रांनो, बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत या ठिकाणी. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरीचा आणि व्यापारीचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकता आपण. क्वालिटी पहा. हे आपली काय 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 किंमत आहे आता गायची?
तिचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये आहेत. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली याची?
तिची साठ पासष्टला मागू राहिले.
साठ पासष्टला मागितले गेली. बरोबर. दुधाला कशी दोघा टाइमला ही?
हा, सोळा लिटर दूध.
दोघा टाइमला दुधाला कशी? सोळा लिटर आहे. किती अंदा ही? दुसऱ्या वेताला आहे. बरोबर. तर किती आणलेले आहेत आपण गाई दादा विक्रीसाठी? किती आणलेले आहेत गाई आपण? तीन गाई आणलेल्या आहेत. आपण व्यापारीत का? कुठली खरेदी असते आपल्याला?
बारामती.
बारामतीची खरेदी असते. आपली घरी पण दावा नसते. शेतकरी जर घरी पण आला घेण्यासाठी तर आपण गाईची काय गॅरंटी देतात शेतकऱ्यांना?
माया मुक्का सर जनेल राहिले तर सुख सुखाचे पुरे.
बरोबर बरोबर. ही पण जनलेली का?
हो, झालेलं.
किती दिवस झाली हिला?
तिला सहा सहा आहे, तिला सात सात चौदा लिटर.
हिला सहा सहा इंच सहा सात सात आहे का? काय ऑफर हिची द्यायची मग?
सांगा, तिचे पंच्याहत्तर आहे, तिचे ऐंशी आहे.
तिचे सांगायचे पंच्याहत्तर आहे, पण पासष्ट लागले.
हिचे सांगायला पंच्याहत्तर आणि तिचे बाजूचे ऐंशी
ऐंशी.
ऐंशी हजार.
पर्यंत होतील. आणि फायनल कितीपर्यंत होईल गाय मग?
पासष्ट.
पाच थोडेपर्यंत. दुधाला कशी दोघा टाइमला ही?
बारा तेरा आहे.
तिला आता चालू कच्चं दूध निघू राहिलं बारा तेरा.
बारा तेरा दोघा टाइमला आरामात. किती अंदा ही?
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्या वेताला आहे काय मित्रांनो? तिसऱ्या वेताला आहे. सांगायची किंमत असते, शेतकरी याला कमी जास्त करणार आहेत.
ती एक गाभण आहे.
हे गाभण आहे का बाजूची? किती दिवस घेणार आहे?
ती आठ एक दिवस गेली.
आठ एक दिवस घेईल का? फक्त दोन दात आहे अजून.
हा, दोन जाते.
बरोबर. पहिला रू का अजून?
पहिला रू पहिला रू.
पहिला रू मित्रांनो, फक्त दोन दात आहे. काय ऑफर आहे मग शेतकऱ्यांसाठी?
तिचे नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
ऐंशी परत.
ऐंशी पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी आली यांची?
हा, सत्तर एकाहत्तरला मागू राहिले.
कितीला मागणी आलेली? सत्तर किंवा एकाहत्तरला मागणी आलेली मित्रांनो. सत्तर किंवा एकाहत्तरला मागणी आलेली. पहिला रू आहे. क्वालिटी पहा तुम्ही मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण. फक्त दोन दात आहे मित्रांनो. दुधाला पण आता मिनिमम तरी मिनिमम दूध किती दिले पहिल्या वेताला?
तरी एका टायमाला आठ लिटरच्या पुढे चालत.
शंभर टक्का मित्रांनो. बरोबर पाहू शकता मित्रांनो, दोघा टाइमला मध्ये आठ लिटर देणार आहे. पहिला रू या तुशी, फक्त दोन दात आहे. ही आपली का?
हा, शेजारची.
कोणाची?
हे काय येत नाही.
काय किंमत आहे? हा, एक लाख दहा हजार रुपये सांगायचे. बाजारामध्ये कितीला मागणी आली हिची? कितीला मागताय बाजारामध्ये? एकाहत्तर बहात्तर मागितले गेलेत. गाभण आहे काही? किती दिवस घेणार अजून? आठ दिवस घेणार आहे. कुठली खरेदी असते आपल्याला?
गर्दी बारामतीची.
बारामतीची खरेदी मित्रांनो, पाहू शकता. किती वेळा आहे दादा ही?
दुसऱ्या जापेल.
दुसऱ्या जापेला आहे. तर दोघा टाइमला मिनिमम दूध किती देईल बरं?
चार पाच.
असं आहे का? बरोबर. मित्रांनो पाहू शकता गाय पण क्वालिटी पहा तुम्ही गायची, एकच नंबर आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर हा चाळीसगावचा बाजार दाखवतो मित्रांनो तुम्हाला. ही पण आपली का दादा?
हो.
काय आहे हिची ऑफर?
तेवढीच.
असं आहे का? एक लाख दहा सांगायचे, याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. किती दिवस झाले जनाला हिला?
तिला चार.
रात्री जनली.
रात्री जनलेली का? बरोबर. मित्रांनो, चीकमध्ये किती अंदा होती? किती दुसऱ्या जाप्याची. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अतिशय टॉप क्वालिटी या ठिकाणी गाई विक्रीसाठी आलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. पाहू शकता आपण गाईची क्वालिटी. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
रांजणगाव पप्पू पप्पू चौधरी.
बरोबर. मोबाईल नंबर?
नव्वद नव्वद शहाण्णव सहासष्ट सत्तर सदोतीस.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि मित्रांनो, त्यांची घरी पण दावण असते आणि चाळीसगाव बाजारामध्ये पण येतात. कोणकोणते बाजार करता मग आपण?
बाजार आमच्या घरीच माल विकले जातो.
फक्त चाळीसगाव करतात आणि खरेदी आपली बारामतीची असते. बरोबर.
गुरुवारी माल उतरतो, शुक्रवारी आमच्या घरी विकले जातात.
बरोबर.
एक दोन उरल्या तर उरले, नाही तर घरी.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, घरी पण असते त्यांची बाकी आणि बाकी चाळीसगाव बाजारामध्ये पण येतात ते. अतिशय टॉप क्वालिटी काही त्यांच्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण किमती वगैरे पण सांगितल्या आहेत, नंबर सांगितला. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो बाजार वगैरे गाईंचा. जरा आज बाजार शांत आहे मित्रांनो. जरा पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही गाईंची. मित्रांनो, या ठिकाणी बारामतीची किंवा लोणी बाजाराची खरेदी असते संपूर्ण. बाकी शेतकरी पण येतात, व्यापारी पण येतात या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. बऱ्याच गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, गाई वगैरे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी बारामतीची लोणीची खरेदी असते आणि प्रत्येक वेळेच्या माध्यमातून व्यापारीचा पण नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. चाळीसगावचा बाजार हा चाळीस शनिवारी असतो मित्रांनो. पाहू शकता आपण बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. हे पाहू शकता. दादा, काय ऑफर आहे?
गाभा नाही गाभा.
हे पहा मित्रांनो.
इथं उभं राहून तुम्ही व्हिडिओ घ्या.
बरोबर. किती आणलेले आपण गाई विक्रीसाठी?
हा, मी चारा
हे विक्रीसाठी आणली,
हे आपलेच आहे सगळे.
असं आहे. किती आणलेले आहेत आपण?
नाही, मी चारा पाणी करणार आहे बरोबर.
असं आहे का?
हे मालक.
दादा, किती आणलेले आहेत आपण?
दहा बारा आहे, दहा बारा.
दहा बारा आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपलीवाली?
आपलं घाटमाथा,
घाट मारते. कोणकोणते बाजार करता मग आपण?
चा चाळीसगाव, वरखेडी, वडोद बाजार.
चारकडी. बरोबर. तर काय ऑफर आहे गाईची द्यायची?
याचे पंच्याऐंशी.
हा, सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी आलेली?
स्वस्त्यामध्ये मागू राहिले पासष्टला सर.
पासष्टला मागतायत. गाभण आहे काही?
हा,
किती दिवस घेणार आहे?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस घेणार आहे. आणि किती यंदा आहे?
हे तिसऱ्या नाही, ही पहिला उतार.
तिसऱ्या वेताला आहे काय? दूध हे पहिला रुई का अजून? काय ऑफर हिची वाली?
बोल रे, इसकी कीमत बोल.
किंमत काय इसवाली?
बोलो ना.
क्या कीमत है इसकी?
पंचासी बोले.
बोलने का पंच्याऐंशी हजार और देने का फाइनल?
हाँ, लातू जनी चीक पे.
ठीक पे क्या अभी?
हाँ, चीक पे पातोड़े.
कितने जापे में अभी?
पहले में.
पहले में है क्या? और देने का कितना फाइनल?
वो उसके बोलने की पंचासी हो जाए कम ज़्यादा.
बराबर.
चीक पे वासरी है.
कहाँ की खरेदी होती अपनी?
हाँ, हमने खेड़े पारे पे.
केड़े पाड़े पे रहती. कौन कौन से बाजार करते आप?
हम अपने पास में का एक दोन बाकी खेड़े पे गए.
बराबर बरोबर. कितने गाय लाए थे आज?
पाँच.
पांच गाय लाए थे. कितने बेची हो गए?
दो बिके अभी, तीन बाकी है. वो गाभन है, ये जनी भी है.
तीन बाकी है अभी. बरोबर. ये क्या ऑफर इस वाली?
गाभन है क्या? क्या कीमत है इस वाले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार बोलने का, इसमें कम ज़्यादा हो जाएगा. बरोबर. गाभन है, कितना दिन लेगी सेडी?
गाभण आहे. बारा बारा बारा.
बरोबर. मित्रांनो, पाहू शकता गाय वगैरे क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
ये गाभण आहे.
ही भी गाभन आहे का? कितना दिन लेगी ये?
ये आठ लिंग.
आठ दिन लेगी काय? बरोबर. मित्रांनो, आठ दिवस घेणार आहे. क्वालिटी पहा तुम्ही, अतिशय चांगल्या पद्धतीची. किती अंदा ही?
ये दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दुधाला कशी असेल मिनिमम दोघा टाइमला?
ये आठ आठ पिळेल.
आराम दोघा टाइमला.
हा, दोन.
बरोबर. मित्रांनो, आठ आठ सोळा लिटर आहे. तीन गाय विक्रीसाठी आणलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेतो. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
शकूर अमित कुरेशी.
Mobile number?
नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकसष्ट सहासष्ट.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांची घरी पण दावण असते आणि चाळीसगाव बाजारामध्ये पण येतात ते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी. अतिशय टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. पाहू शकता आपण, संपूर्ण खरेदी खेड्यापाड्याची असते. पाहू शकता आपण या ठिकाणी त्यांच्याकडे असं तीन गाई विक्रीसाठी आणलेले आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, गाईंची क्वालिटी अतिशय चांगल्या प्रकारच्या गाई या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता मित्रांनो, गाई वगैरे पाहू शकता या ठिकाणी. ही बारामती किंवा लोणीची खरेदी असते. बाकी खेड्यापाड्याचे पण असतात. बाकी या ठिकाणी व्यापारी असतात दोन दोन तीन तीन गाईवाले, बाकीचे दहा दहा पंधरा गाईवाले पण असतात मित्रांनो. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापाऱ्यांचा नंबर टाकला असतो. आपली का गावाने का?
गाभण.
किती दिवस घेणार आहे?
ते दहा दिवस.
दहा दिवस घेणार आहेत.
हाँ, दस बारह पंद्रह दिन.
दस पंधरा दिन लेंगे का? क्या ऑफर है सेठ इसकी वाली?
पच्चीस लीटर दूध देती है.
इसका.
बराबर. ऑफर क्या है?
पच्चीस. इसके ऑफर एक पाँच बोलने के, पंचानवे की देने की.
एक लाख पाच बोलने के, पंचानवे तक देने की.
देने की अस्सी की मांग रहे.
बाजार में कितने तक मांगे? बरोबर.